नमस्कार, मी श्रद्धा जेटला, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. अझहर मंजूर शेखसह 6 जणांच्या टोळीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याने नगरसेवक समद खान व माजी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी शाह निजाम सय्यद यांच्या खुनाचा कट उघडकीस आल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे.
अजहर मंजूर शेखसह 6 जणांच्या टोळीला पेट्रोल पंप लुटीच्या तयारीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने पकडले. या टोळीकडून 5 पिस्तुले, 30 जिवंत काडतुसे, कार, मोटरसायकल, 9 मोबाईल फोन असे साहित्य जप्त करण्यात आले आहे. यावेळी पोलिसांनी अजहरकडे कसून चौकशी केली असता नगरसेवक समद खान व माजी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी शाह निजाम सय्यद यांच्यासह 5 जणांच्या हत्येचा कट तो करत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी योग्य वेळी केलेल्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. या संदर्भात अतिरिक्त पोलीस अधीक्षक घनश्याम पाटील यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
आणि 30 लाईव्ह राऊंड मिळालेले आहेत. ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे नगर पोलिसांची. आणि 9 मोबाईल मिळालेले आहेत. तर सगळी जी माहिती आहे ती आपल्या नोट्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये अझहर मंजूर शेख हा जो आहे त्याचा मागच्या वेळेस ते आपल्याकडे ती एक केस झालेली आहे. तर त्याच्यामध्ये त्याच्या फिर्यादीवरून त्याच्या बायकोचा मर्डर केला म्हणून एक गुन्हा दाखल झालेला आहे. तेव्हापासून त्याला शोधत होते पण तो काही सापडत नव्हता. तर अझहर मंजूर शेख, सोमनाथ उत्तम दळवी, गुड्डू उर्फ शहानवाज हमीद सय्यद या तिघांकडनं हे कट्टे गोळा म्हणजे रिकवर केलेले आहेत. आणि हे बाकीचे जे आहेत सचिन कोंडीराम जाधव राहणार भूषण नगर केडगाव, हरिओम धर्मेंद्र सहदेव गंज बाजार गांधी गल्ली नगर, सिद्धेश संदीप खरमाळे भांडगाव तालुका पारनेर आणि किशोर आरणे सोनेवाडी रोड केडगाव. तर यांच्याकडनं हे रॉबरीमध्ये असल्याचे त्यांचं ते निष्पन्न झालेले आहे. आता हे सगळे जे आहेत यांच्याविरुद्ध याच्यातला जो मुख्य आरोपी आहे अझहर मंजूर शेख याच्याविरुद्ध आमच्याकडे भरपूर रेकॉर्ड आहेत. त्याच्याविरुद्ध 5 गुन्हे दाखल आहेत. ते 5 गुन्ह्यांची माहिती आपल्याला ज्या नोट्स दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत.
आणि त्यातल्या त्यात सचिन कोंडीराम जाधव, हरिओम सहदेव, सिद्धेश खरमाळे, किशोर आरणे यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनला रॉबरीचा एक गुन्हा दाखल आहे. सगळे जे आरोपी पकडले त्यांचा पूर्व इतिहास ऑलरेडी रेकॉर्डवर आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ही जी मंडळी आहे यांनी जे हे सगळं प्लॅन केलेलं आहे, तर याच्यातलं एक जुनं वैमनस्य आलेलं आहे, समद वहाब खान उर्फ समद खान मेंबर याचा आणि त्याच्याबरोबर जो गुन्हा दाखल केलेला आहे अझहर मंजूर शेख, त्याच्यातले जे आरोपी आहेत तर त्यांना उडवण्यासाठी हे सगळं प्लॅनिंग त्यांनी तयार करून हे कट्टे आणल्याचं आमच्या प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालेलं आहे.
कोणाले समद खान आणि कोण?
समद वहाब खान, शाह निजाम नन्हे मिया, सादिक अल्ला बख्श, आजिम हनीफ खान, जुबेर बाबा मित्रा सय्यद.
नाही सर, नाव सांगू जरा थोडं, कारण ही ब्रेकिंग आहे आमच्यासाठी.
ते पूर्व वैमनस्य इतक्या पराकोटीला पोचलं होतं की त्याला ही पद्धत अवलंबावी लागली. सांगा.
आम्ही यांना ताब्यात घेतल्यानंतर यातील जो मुख्य आरोपी आहे अझहर मंजूर शेख, याच्याकडे ह्या कट्ट्याबाबत आम्ही विचारपूस केली की इतके कट्टे एकदम तुम्ही का आणले, तर त्यावेळेस त्यानं सांगितलं की समद खान, परत शाह निजाम म्हणजे तो शाह आरटीओ म्हणून आहेत रिटायर झालेले, ते 2 नंबर, 3 नंबर सादिक अल्लाबख्श शेख, 4 नंबर आजिम हनीफ खान,
अजीब.
आजिम हनीफ खान आणि 5 नंबर जुबेर बाबा मिया सय्यद. कारण या अझरची ह्या चौकाविरुद्ध अगोदरच दुश्मनी आहे. याची ज्यावेळेस बायको मरण पावली त्यावेळेस त्यानं खोटी तक्रार देऊन ह्या लोकांना आरोपी केलं होतं, परंतु आमच्या तपासात ते आरोपी निष्पन्न होत नसल्यामुळे आम्ही त्यांना आरोपी केलं नाही. त्यामुळं ह्या लोकांचा काटा काढायचाच म्हणून हे शेवटी त्यानं स्वतःच प्लॅन केला होता आणि हे 5 कट्टे आणि 30 राऊंड तो घेऊन आला होता आणि त्यांना उडवणार होता.
वयमनुष्य कसलं आहे?
वैमनस्य आता ते अधिक चौकशी चालू आहे, काय नेमकं वैमनस्य इतकं का कुठल्या ह्या टोकाला का गेले वैमनस्यांचं, त्याची अधिक तपास करत आहोत आम्ही.
काही बिझनेस जो मागचा जो गुन्हा दाखल झाला होता त्याच्यात प्राथमिक चौकशी केली तर काहीतरी बिझनेस
नाही, याचं इस्टेट एजंटचं करत होतं ना हा जर
याला सुपारी कोणी दिली की हात स्वतःहून?
आता याने हे स्वतःच प्लॅन केलेलं आहे असं प्राथमिक चौकशीत आलेलं आहे, म्हणून त्याने हे सगळं मागून घेतलेलं आहे. आणि मग तो नंतर मग कोणाला प्लॅनिंग करून पुढचं काय करायचं होतं ते आता अजून तपासात निष्पन्न होईल.
पुरवठादार कोण किंवा काही?
आता हे कुठून आणले, काय आणले, कसे आणले, तो तपास होईल नाही.
समद खान म्हणजे मेंबरच ना.
नगरसेवक.
आणि हे सगळे मुकुंदनगर परिसरातलेच आहेत ना समाज खानसह?
हो हो, त्या त्या परिसरात.
सादिक सय्यद.
हे सगळे पाचही लोक तिथे राहणार?
हो, त्याच परिसरात आहेत.
हे पाचही जण समद खानचेच आहेत?
नाही, तसं नक्की आम्हाला सांगता येणार.
तसं नाही सांगता येणार, आम्हाला जी माहिती मिळालेली ती आहे.
हे खालचे जे आहेत 14 जण ना, ते रॉबरी करायचे. हा, त्यांचाही रेकॉर्ड आहे. 24/18 गुन्हा दाखल आहे.
ते सगळे एकत्रच आहेत का हे?
आता सगळे एकत्रच आहेत.
ते आता
हे बहुतेक हे ह्या लोकांना घेऊनच त्याचा प्लॅन चालला होता.
ओके, यांना घेऊन त्यांच्या
हा.
सर, ते आलमगीरला जो गॅसचा बॉम्बस्फोट झाला होता, त्या बॉम्बस्फोटामध्ये त्याच्या पत्नीने जी फिर्याद दिली होती, ह्या लोकांची नावं घेतली होती.
हो. त्या लोकांची नावं ह्याच्या सांगण्यावरून तिने घेतली होती बायकोने. हा, पण ते आमच्या तपासात ते आरोपी आहेत असं निष्पन्न झालं नाही, कारण प्रत्येकाचं
लोकेशन त्यांचं तपासलं गेलं त्यावेळेस, त्यावेळेस ते शहराच्या बाहेर होते.
म्हणून त्या प्रकरणात आता आझारलाच
आझारला आरोपी करायचं, आझारला आरोपी करायचं.
ते पत्नीला का मारलेले?
एक तर इंटरकास्ट मॅरेज होती आणि बायको किरकिर करायची वाटते. ते दुसरे काय संबंध होते ना याचे, दुसऱ्या बायका, दुसऱ्या हा.
दोन बायका आहेत त्याला.
तीन लग्न झालेले ते.
त्यामुळे त्यांच्यात नेहमी घरगुती वाद व्हायचे आणि ही गुन्हेगारी करत होता नेहमी. ती बायको त्याला म्हणायची, हे बंद करतो आता, ते थांबव, चांगलं काम करू आपण, काहीतरी करू. त्याकरता बायको त्याला तिकडे घेऊन गेली राहायला, परंतु काय त्यात सुधारणा होत नव्हती. शेवटी त्यानं बायकोचाच काटा काढला आणि दुसऱ्याचे नाव घ्यायचं सांगितलं.
ते तपास चालेल ना, तपासात निष्पन्न होईल. कालच पकडलेले आहेत, आता PC remand वगैरे घेतील आणि कुठून आणले त्याची माहिती काढू. आणि दुसरी पण एक टोळी जेरबंद केलेली आहे, त्याची नोट्स दिली ना.
हा.
तर त्याच्यातला मुख्य आहे आरिफ गफूर शेख, राहणार पिंपरी अवघड, तालुका राहुरी. त्यांच्याकडनंही त्याच्यामध्ये 5 लोक फरार आहेत, दोघांना अटक केलेली आहे LCBने. आणि मुद्देमालामध्ये एक मोटरसायकल मिळालेली आणि एक सुरा मिळालेला.
या आज जर मंजूर शेखच्या सगळे अटक केले ना, किती अटक?
7.
7 सगळे अटक आहे.
एक
नाही, नाही, 2 अटक आहेत.
दोन.
वरची एक आणि 2 नंबर.
हे मग काल दरोडा टाकायला चालले होते का समद खानला मारायला चालले होते?
आम्हाला ते दरोडा टाकायला चालले तर आम्हाला जेवढं हे मिळालं त्याच्याप्रमाणे आम्ही त्याला पकडलं आणि इंट्रोगेशन मध्ये मग हे बाकीचे हकीकत निष्पन्न झालं.
त्याला दरोडा पण टाकायचा होता, हत्या पण करायची. ते चुकलं हे असं. दरोडा पण टाकायचा.
त्यांचं इंटेन्शन सांगितलं ना आपल्याला.
7 नंबर फरार आहे का?
अजून तपासात जे काही निष्पन्न होईल मग ते मला
पकडले ते. ते कार चोरीची आहे का काय ते?
नाही, आता ते पुढे तपास
तपासात.
रात्री उशिरा पकडले.
तर आझर मंजूर या विषयावरती गेल्या काही दिवसापूर्वी नगरमधल्या एका सामाजिक कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावरती एका पोलीस इन्स्पेक्टरवर अतिशय खालची भाषा वापरून शिवीगाळ केली होती.
कुणी केली होती?
आझर मंजूरच्या विषयावर एका सामाजिक कार्यकर्त्यांना नगरमधल्या एका पोलीस इन्स्पेक्टरवरती, त्याबद्दल पोलीस खात्याने कुठल्याही प्रकारचा काही गुन्हा वगैरे काही दाखल केला नाही का? त्याची काही चौकशी केली का?
असं काही समोर आलं नाही बाबा.
आले स्क्रीनशॉट आहे.
कोण आहे पोलीस ऑफिसर कोण आहे सांगा ना, नाव सांगा ना. अशी काही तक्रार तर काय आलेली नाही, पण आता हे जे तुम्ही दाखवलं तर आम्ही जर असेल तर गुन्हे दाखल करू.
हा, सांगितलं ना.
त्या साहेबांची जर तक्रार असेल तर तक्रार दाखल करू. आणि कसं आहे पोलीस खात्याचं कसं आहे, त्यांनी शिवीगाळ केली म्हणून यांनी शिवीगाळवरून रिॲक्ट व्हायचं. जे काय असेल ते आम्ही संयम आणि परिस्थिती बघू आणि कुठं काय असं असलं तर आम्ही निश्चितच कारवाई करू.
नाही, ह्याच्यामध्ये जी चुकीची भाषा वापरली ना त्या.
मग ती भाषा वापरू द्या ना, वेळ आली का आम्ही दाखवू, मग आम्ही पोलीस खात्याचं काय पाणी ते दाखवू. तोफखाना 271/8, तोफखाना 453/8. पहिला रॉयटचा आहे, दुसरा पळवून नेण्याचा आहे, तिसरा आहे 150/12, 302 201, चौथा आहे 144/15, 452 354 आणि पाचवा आहे 392 2015, एक्स्टॉर्शनचा आहे 387.
हे सगळ्यांना मिळून त्याने हे आखला होता का त्याचा कट? हे बाकीचे आरोप?
अशी प्राथमिक चौकशी आता काल रात्री त्यांना अटक केलेली. आता रिमांड घेऊ आम्ही, तपासात अजून काय निष्पन्न होईल तसा मग पुरावा गोळा करू.
नाही नाही, तुम्ही दोन दोन गोष्टी सांगितल्या. पेट्रोल पंप लुटायचा, त्यांना पेट्रोल पंप लुटायचा होता की त्याच दिवशी म्हणजे कालच्या रात्रीच समद खान आणि बाकीच्यांची हत्या करायची
नाही नाही, कालच्या रात्री नाही, त्यांचं हे कट्टे जे आणले ना त्याकरता आणले ते.
त्यासाठी आणि पेट्रोल.
हां, ते त्याकरता चालले होते, पेट्रोल पंप लुटायला चालले होते काल, आणि नंतर हे प्लॅन करून त्याला मारणार होते ते बाकी लोकांना.
हां.
ते काय सगळे एकदम थोडंच मिळणार आहे त्यांना.
कुठला पेट्रोल पंप होता?
ते आता बघू तपासात.
अहमदनगर पोलिसांकडील स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर येथे नेमणुकीस असलेले दिलीप पवार पोलीस निरीक्षक व त्यांच्या पथकाने काल सायंकाळी 6 आरोपींना मिळालेल्या बातमीवरून अटक केली असून त्यांच्याकडून 5 पिस्टल गावठी बनावटीचे आणि 30 राऊंड असे जप्त केलेले आहेत. त्यामध्ये सदरचे पकडलेले गुन्हेगार हे पूर्व इतिहास असलेले आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हेगारी रेकॉर्ड भरपूर आहे. त्यांच्याकडनं अजून तपास चालू असून त्यांच्याकडून अजून दुसऱ्या कोणत्या प्रकारच्या गुन्ह्यासाठी त्या शस्त्रांचा वापर करणार होते याबाबतची माहिती पोलीस कस्टडी रिमांड घेऊन करीत आहोत.
मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यात आलमगीर येथे घडलेल्या घटनेचे सत्यही अजहरच्या अटकेने उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.